आता बातमी आहे दत्त जयंतीची. नृसिंहवाडीमधील कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावरती दत्त दर्शनासाठी भाविकांनी अगदी पहाटेपासूनच प्रचंड अशी गर्दी केली आहे. दिगंबरा दिगंबराच्या अखंड गजरामध्ये आणि श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषात नृसिंहवाडी दुमदुमून गेली आहे. बस स्थानकापासून मुख्य दत्त मंदिर महामार्गावर प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते. श्री दत्त जन्मकाळ सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा अशा आजूबाजूच्या अनेक राज्यांमधनं लाखो भाविक दाखल होत आहेत, झालेले आहेत. तर नृसिंहवाडीमध्ये संपूर्ण नृसिंहवाडीचा हा परिसर कसा सजलेला आहे ते आपण पाहतोय. ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक असणारा असा हा दत्तात्रय मूर्ती अवतार आणि दत्तात्रयांची ही मूर्ती कशी जन्माला आली त्याचाही एक देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे. स्वतः ब्रह्मा विष्णू महेश हे भिक्षा घेण्यासाठी आणि परीक्षा पाहण्यासाठी गेलेले अशी कथा आपल्याला सर्वश्रुत आहे. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, लाखोंच्या संख्येनं भाविक सध्या दाखल होताना पाहायला मिळत आहेत. प्रचंड थंडी एकीकडे आहे आणि दत्त जयंतीचा उत्साहही तितकाच मोठा दिसतोय.
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापूरमध्ये सर्वत्र खरं तर दत्त जयंतीचा जो उत्साह आहे तो उत्साह कुठेतरी पाहायला मिळते. आज नृसिंहवाडी येथे देखील हा उत्साह सगळ्यात मोठ्या प्रमाणात पार पडणार आहे. लाखो भाविक जे आहेत ते या दत्त जयंतीसाठी नृसिंहवाडी येथे दाखल होत असतात. कोल्हापुरात सुद्धा या नृसिंहवाडीचा जो आनंद आणि भक्तिमय जे वातावरण आहे ते कुठेतरी पाहायला मिळतं. कोल्हापुरातल्या अंबाबाई मंदिरात सुद्धा या दत्त मंदिराचा जो जन्मकाल सोहळा जो आहे तो कुठेतरी आनंदाच्या वातावरणात पार पडत असल्याचं पाहिलं तर मी सध्या याच अंबाबाई मंदिर परिसरात सुद्धा आहे. सगळे आपण दृश्य देखील पाहतोय. अंबाबाई मंदिर परिसरामध्ये भाविकांनी गर्दी देखील केलेली आहे. अनेक भाविक जे आहेत ते पर्यटक जे आहेत ते अंबाबाई मंदिरामध्ये येत असतात आणि हेच भाविक जे आहेत ते या दत्त मंदिरात दर्शन देखील घेत असतात. अनेक आजचा जो जन्म जन्मकाल सोहळा जो असेल तो संध्याकाळी या ठिकाणी पार देखील पडेल. नृसिंहवाडी इथून दर्शन घेतल्यानंतर जे भाविक जे आहेत ते या अंबाबाई मंदिराच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे या परिसरात सुद्धा मोठा जो जी जय्यत तयारी आहे ती देखील करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अंबाबाई मंदिरात सुद्धा एक छोटस जे बाल मंदिर आहे त्या बाल बाल दत्त बाल दत्त मंदिरात सुद्धा या भाविकांची दर्शनासाठी गर्दी देखील होत असते. आता थोड्याच वेळात या ठिकाणी रुद्राभिषेक सुद्धा पार पडेल आणि याच्यानंतर संध्याकाळी हा जन्मकाल सोहळा जो आहे तो देखील पार पडेल. या ठिकाणी या संपूर्ण दत्त जयंती सोहळ्याची जी माहिती जी असेल ती सांगण्यासाठी या ठिकाणी पुजारी देखील आहेत. काय नेमका कसा सोहळा असतो आजचा?
या चंपाषष्ठीच्या दुसऱ्या दिवशी इथं दत्त दत्ताचं नवरात्र बसतं. हे बालदत्ताचं स्थान आहे. हे अतिशय पुरा पुरातन आहे आणि मुख्य म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे ही. आणि इथं रोज संध्याकाळी चंपाषष्ठीनंतर रोज संध्याकाळी कीर्तन असतं. त्यावेळेला दत्ताचं आख्यान वगैरे लावलेलं असतं. आणि आज दत्तजयंतीच्या दिवशी मुख्य म्हणजे आज आत्ता सध्या सकाळी रुद्राभिषेक वगैरे होतो. आरती वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तन असतं आणि मग जन्मकाळ होतो. जन्मकाळाला इथे खूप गर्दी असते आणि सगळ्यांना प्रसाद वाटप वगैरे होतं, सुंठवडा वगैरे वाट दिला जातो.
नक्कीच आपण प्रज्ञा पाहिले की अनेक अनेक भाविक जे आहेत ते या दर्शन दत्त मंदिरात दर्शनासाठी येत असतात. खरं तर आज संपूर्ण कोल्हापूरमध्येच या दत्त जयंतीचा सोहळा जो आहे तो कुठेतरी आनंदाच्या आणि भक्तिमय वातावरणात पार पडेल. यानिमित्त कोल्हापुरासह ठिकठिकाणी दत्त भाविकांनी या भाविकांची गैरसोय होणे यासाठी विविध सुविधा देखील उपलब्ध केल्या जातात. महाप्रसादाची सुविधा असेल, त्याचबरोबर पार्किंग सुविधा असेल, या अनेक भक्तांनी या ठिकाणी सुविधा देखील दिल्याचं पाहायला मिळेल. त्यामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या या दत्त जयंती सोहळ्याचा जो आनंदाचं वातावरण आहे आणि भक्तिमय वातावरण आहे ते कुठे पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच, आणि या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडनं घेतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी.